कल्याण लोकसभेत राजकीय वातावरण तापले असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील मोठ्या प्रमाणात प्रचार केला जात आहे तर दुसरीकडे खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी कल्याण लोकसभेत बैठकाचे आयोजन करत कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थक आणि शिवसेनेकडून चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रामनवमीनिमित्त दुर्गाडी देवीचे दर्शन घेत मंदिरात महाआरती करत कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या यांच यशासाठी देवीला साखळे घातले या महाआरतीला शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते तर खासदार श्रीकांत शिंदे यांचे मोठ्या प्रमाणात काम असून ते यावेळेस रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येतील असा विश्वास यावेळेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आज रामनवमीच्या निमित्ताने आम्ही दुर्गाडी येथे आरती केली आणि उद्देश एकच आहे की कल्याणचे जे लोकप्रतिनिधी तसेच माननीय श्रीकांत शिंदेसाहेब जे खासदार आहेत त्यांना पुन्हा निवडून याच्यासाठी आम्ही आरती रिपोर्ट आपले तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा